नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. हे विहित कर्म पांडवा, आपुला अनन्य बोलावा, आणि हेची परमसेवा मज सर्वात्मकाची. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 906. गीतेचा 18वा अध्याय हा शेवटचा, सर्वात मोठा. तत्वज्ञानातल्या कितीतरी महत्त्वाच्या प्रश्नांना इथवर स्पर्श होऊन गेला. गीतेची सुरुवात झाली ती हे युद्धासारखं घोर कर्म आपण करावं की नाही या अर्जुनाच्या प्रश्नापासनं. कर्म म्हणजे स्वधर्म, म्हणजेच आपलं कर्तव्य. ते कर्तव्य अर्जुनानं पार पाडलं पाहिजे इथून या विवेचनाचा प्रारंभ भगवंतांनी केला आहे. त्यानंतर ज्ञानी पुरुषाची लक्षणं, ज्ञानी भक्ताचं वर्तन किंवा दैवी संपत्तीचं वर्णन अशा विषयांच्या निमित्तानं हे कर्म अधूनमधून भेटत राहतं. 18व्या अध्यायात आरंभीच अर्जुनानं त्याग आणि संन्यास यांच्याविषयी जो प्रश्न केला आहे त्याचा तर कर्माशी साक्षात संबंध आहे. या अध्यायाचा अर्धा अधिक भाग गेल्यावर भगवंतांच्या बोलण्यावर या साऱ्या संवादाच्या उपसंहाराची छाया पडते. गीता हे अखेर अध्यात्मशास्त्र. इथं प्राधान्यानं आहे ते ज्ञान, आणि त्या ज्ञानाचं फळ काय तर मोक्ष. या मोक्षाच्या प्राप्तीचं एक महत्त्वाचं साधन या दृष्टीनंही कर्माचं स्थान महत्त्वाचं असं भगवंतांचं सांगणं आहे. ज्ञानदेव तेच म्हणणं आपल्या समर्थ शब्दात अतिशय समर्पक मनानं मांडतात. त्यातली ही एक ओवी आहे. निषिद्ध कर्म तर टाकूनच द्यावं, त्याबरोबर काम्य कर्माचा त्याग करावा, मग उरलं ते ज्याचं त्याचं नियत कर्म. ते आचरताना फलाची अपेक्षा थोडीशीही ठेवू नये. एवढं केलं की ज्ञानाकडे घेऊन जाणारं वैराग्य आपोआपच अंगी बांधतं आणि मोक्ष साधनेचा पुढचा सारा मार्ग मोकळा होतो. एवढं फळ ज्या कर्माच्या आचरणानं प्राप्त होतं ते मनपूर्वक करायला काय हरकत आहे? ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, हे अर्जुना, जे आपलं विहित म्हणजे कर्तव्यरूप कर्म आहे ते करणं हा आपल्या मनाचा एकमात्र विसावा होऊन जावा.
त्या कर्माच्या आचरणातच आपलं सारं समाधान शोधावं. आणि ध्यानात घे की असं स्वकर्माचं आचरण हीच त्या सर्वात्मक परमेश्वराची आपल्या हातनं घडणारी सेवा आहे. कर्माच्या संदर्भातला ओलावा हा इथला शब्द फार महत्त्वाचा आहे. कर्तव्याचरणातली सारी मनपूर्वकता त्या शब्दात आली आहे. असं कर्माचरण तीच ईश्वर सेवा होय असं म्हणून कर्माची भक्तीशी गाठ घातली आहे. माणसाला करावं लागणारं नेहमीचंच कर्म, पण ज्ञानदेव ते अशा शब्दात एका उंच पातळीवर नेऊन ठेवतात.